छप्पन खेडे पाणी पुरवठा योजनेचे प्रशासन घेतो गेल्या दोन महिन्यापासून गिरणा डॅम ची मस्तानी अम्मा दर्गा लेंडी नदी जवळील पाईपलाईन फुटल्या असल्या कारणाने नांदगाव मध्ये पाण्याचा तुटवडा पाहता लाखो लिटर पाणी दररोज वाया जात आहे तरी छप्पन खेडी पाणी पुरवठा योजनेचे काम चालू असताना शहरातील मस्तानी अंमादर्गा समोरील एक पाईपलाईनचे काम येत्या दोन दिवसात करू या दरम्यान पाइपलाईनचे काम करण्यात येणार असून लाखो लिटर पाणी वाया जाणार असल्याचे नांदगाव शहरात गेल्या दोन महिन्यापासून वीस ते पंचवीस दिवसाने पाणी पुरवठा केला जातो विरणा धरणातून आवर्तन देत असताना पाईपलाईन लिकेज होत आहेत त्यामुळे पाणी पुरवठा करताना कुठलेही अधिकारी लक्ष देत नाही ही पाईपलाईन दुरुस्ती केल्याने नांदगावकरांचे थोडेसे हाल कमी होतील त्रस्त जनता हे पाणी वाया जाते म्हणून हे प्रशासन झोपेच सोंग घेते का सवाल विचारत आहे ना आनंदराव प्रमुख अडचणी माझी अडचण म्हणजे माझ्या पूर्ण गल्लीचीच अडचणी आणि तसं म्हटल्यापेक्षा गल्लीची पुऱ्या नांदगाव शहराचीच अडचणी का पाणी प्रश्न हा खूप मोठा पिण्याच्या पाण्याची खूप अडचणी त्याच्यामुळं आणि त्याच्यात असं हे डॅमचं पाणी गिरण्या डॅमचं पाणी पाईप लीक होत असताना या ठिकाणून कमीत कमी दोनच्या मोठीचा फोर्स तीनच्या मोठीचा फोर्स हे पाणी चालू आहे हे कमीत कमी पाच ते सहा महिन्यापासून चालू आहे पाच ते सहा महिन्यापासून कुठलाही काही दखल घेतलेला नाही फक्त ते दोन चार माणसं आले त्यांची आणि ह्या ठिकाणी खड्डे केले खड्डे करून झाल्यानंतर परत ते कधी पाहायला बी आले नाही का ह्याच ठिकाणी लीक आहे का कुठं लीक आहे परत पाहायला आलेलं नाही ते कुठलीही प्रकर्षी दखल घेतली नाही पाणी अक्षरशः म्हणजे इतकं वाया जाऊ राहिलं का आज दिवस आहे लोकांचे पाणी पिण्याचा प्रश्न खूप गंभीर आहे लोकांना पाणी भेटत नाही टँकरनी पाणी आणावं लागते आणि त्याच्यात असं पाणी जर वाया जात असेल लाखो लिटर पाणी वाया जात असेल तर प्रशासन करतं काय हे मला समजत नाही आपण कोणत्या अधिकाऱ्याकडे गेले होत त्या ऑफिसला गेलो होतो त्यांच्या अच्छा तर त्यांचा जो शिपाई होता तो बसील होता साहेब लोक नाही म्हणे आल्यावर सांगतो मी त्यांना पाठवते त्यांना पण आजपर्यंत कोणी काही आलेलं उडाउडी आवाज जनतेचा न्यूज मुख्य संपादक अनिल शेखर मनवाड